समर्थ. डॉक्टर राखी बुधवारी काय करायचं हे सांगण्यासाठी आलेली आहे. आज बुधवार आहे, गणेशजींचा वार आहे, रिद्धी सिद्धींचा वार आहे. तर आज त्यांना दुर्वा फुलं आपल्याला वाहायची आहे. त्याचप्रमाणे देवीची अष्टमी दुपारपासून सुरू होत आहे, तर त्यासाठी दुपारनंतर तुम्ही हळदी कु म्हणजे देवीला हळदी कुंकू गजरा वाहा, संध्याकाळी दिवा लावा, पं पंचमुखी किंवा चारमुखी असा दिवा लावा, तुपाचा लावा, गाईच्या तुपाचा, ज्याच्याने देवी आपल्याला प्रसन्न होते. धूप घरात फिरवा, कापूर भीमसेनी कापूर घ्या आणि त्याच्यात तेजपत्ता दोन लवंग लावून अख्ख्या घरामध्ये धूप दाखवा. त्याच्याने सुद्धा घरामध्ये त्या सुगंधाने लक्ष्मीचा प्रवेश होतो. आजचा दिवस खूप चांगला आहे, त्याच्यामुळे तुम्ही दानामध्ये हिरवे मूग किंवा हिरव्या वस्तू असे पालक वगैरे प्राण्यांना पक्ष्यांना देऊ शकता. तुम्हीसुद्धा त्यामधला आवडता पदार्थ तुम्ही खा, हिरवी फळं वगैरे तुम्ही दान करू शकता, स्वतः खाऊ शकता. आजच्या दिवसाला तुम्हाला छान असं वाटेल असं तुम्हाला काही दान करायचं वाटलं ना, तर कुणाला फुलं द्या, सुगंधित फुलं द्या, कारण सुगंध दरवळण असाच हा दिवस आहे. आणि अशा ह्या सुंदर दिवशी सगळ्यांना चांगला जावं हीच अपेक्षा. श्री स्वामी समर्थ.